चला मग आता आम्ही पिक्चर पाहायला जात आहोत, निघत आहोत. ॲटो केलेला आहे बघा. चला आता टॉकीजमध्ये येऊन पोचलो आहे. कालका पिक्चर आलं, पिक्चर पाहायला आलेलो आहो. बघा, आता लाईन लागलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी. तिकीट ऑनलाईन काढली होती. आणि आता बघा, चला सुटला आहे. आता आम्ही जात आहोत बाल्कनीमध्ये. बाल्कनीची तिकीट काढलेली आहे स्वप्नीलनी. बघा, आता आम्ही सीटा पाहतो, आमच्या कुठल्या सीटा आहेत तर सीट नंबर पाहतो. पिक्चर चालू झालेला आहे, पिक्चर चालू व्हायचं आहे. ॲडव्हर्टायझिंग चालू आहे सध्या. बघा, चला आता सुटला आहे पिक्चर. आता आम्ही घरी जायला निघालो आहो. इथून हॉटेलमध्ये जाऊ जेवण करण्याकरता घरून रुहीच्या आजोबाला घेऊन. चला मग.